स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव श्रेया प्रवीण पंडित. आजचा धडा. कुंदापूर जवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळे तिच्यावर खुश असायचे. कुंदापूरचा रविवारचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीच्या आई बाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करायची अन मधून मधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला. ए मुली, चल पैसे काढ. कसले पैसे? मघापासून माझ्या मिठाईचा वास घेतला त्याचे पैसे. अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे? पैसे दिलेच पाहिजे म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघ्याची गर्दी जमली. काय माणूस आहे हा, नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो. वासाचे पैसे खुळाच दिसतो. शिवानीला काहीतरी सुचले. ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते, असे म्हणून गर्दीतून वाट काढून ती आईबाबांकडे निघाली. आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची पिशवी दे ग मला. का ग, काय झालं, कशाला पाहिजे? अगं, ती एक गंमत आहे, तू पण चल, असे म्हणून चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या. हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा खुळखुळ आवाज आला. मिळाले पैसे. कसले पैसे, कुठे मिळाले? अहो, तुमच्याकडून मी काय घेतलं? मिठाईचा वास, मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज. बरोबर की नाही? बरोबर, गर्दीतले लोक म्हणाले. आता हलवायाचा चेहरा पाण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र ऐटीत होऊन चिल्लर पैशांची पिशवी घेऊन आईसोबत परत निघाली. धन्यवाद.
आठ.